नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर हिवाळ्याचे दिवस चालू होत आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला सूप वगैरे पिण्यासाठी छान वाटतं जरा गरमागरम. तर टोमॅटो सूप बनवायचं आहे आपल्याला. तर टोमॅटो सूप बनवण्यासाठी अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण जसं हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जसं पितो त्याप्रमाणे आपण घरात बनवायचं आहे त्या पद्धतीचं. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा साहित्य. टोमॅटो सूप करतोय म्हटलं टोमॅटो लागणार आहे. तर चार टोमॅटो घेतलेले आहेत मी. तुमच्या क्वांटिटी किती करायची त्या पद्धतीने तुम्ही टोमॅटो घ्या. तर मी चार टोमॅटो घेतलेले आहेत. आणि हे काही साहित्य वगैरे काही जास्त काही लागत नाही, काही नाही. एक चमचाभर घेतला आहे मी कॉर्नफ्लॉवर, तमालपत्र घेतलेलं आहे मी, चार मिरी, एक एक दोन लवंग झालं. आणि हे आहेत हे ब्रेडचे तुकडे केलेले आहेत आपण छोटे छोटे बघा स्क्वेअरमध्ये. तर हे काय ऑप्शनल आहे. हे ब्रेडचे तुकडे आपण तळून वरतून जसे हॉटेलमध्ये देतात तसं आपण हे वरतून घालायचे किंवा नाही घातलं तरी चालणार आहे. याशिवाय तुम्हाला जर क्रीम वगैरे वरतून घालायची असेल तर ती ती पण घ्यायची, फ्रेश क्रीम असते ती. तर आता आपल्याकडे नाही तर नाही घातली तरी चालतं. चला, एवढं साहित्य जास्त काही नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे टोमॅटो आहेत ते कापून घ्यायचे. ह्या टोमॅटोच्या आपण चार चार फोडी करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या पद्धतीनं चार फोडी करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता याच्यामध्ये आपण कपभर पाणी घालायचं आहे किंवा अर्धा ग्लास, हा छोटा ग्लास घेतलाय मी. आणि कुकरला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये हे शिजतं. थोडंसं मीठ घालूया आपण याच्यामध्ये, चांगलं शिजलं जाईल ते. थोडंसं वरतून पण घालायचं आपल्याला, वरून पण घालायचं थोडंसं, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. तर बघा हे आपण तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेले टोमॅटो. आता आपण काय करूया, ह्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. तर हे एवढं पाणी याच्यामध्ये, एवढं पाण्यासकट आपण जर घातलं मिक्सरमध्ये तर ते पाणी वरती येईल. तर फक्त टोमॅटो आणि थोडंसं पाणी घालूया, बाकीचं पाणी ओतून न देता आपण नंतर ना सूपमध्ये घालणार आहे. तर बघा मी थोडंसं पाणी घालते याच्यातलं. तर बघा आपण हे मिक्सरमधून काढून घेतलेले. तर आपण आता हे गाळून घ्यायचंय, म्हणजे त्याच्या साली बिया वगैरे आहेत ते वेगळ्या होतील. चला तर ह्या चाळणीतून मी हे गाळून घेणार.
तर बघा इथं बिया आणि साली असं राहिलेले आणि सूप जे सूप जे आहे किंवा प्युरी आहे टोमॅटोची ती अशी खाली पडलेली आहे. तर बघा हे जे ब्रेडचे तुकडे आहेत ना आपण जे पीस करून घेतलेले छोटे छोटे, ते आता आपण काय करूया, थोडंसं बटर घालून थोडेसे फ्राय करून घ्यायचे त्याला. पॅनमध्ये आपण थोडंसं बटर घालूया, एक चमचाभर बटर घातलेलं आहे मी. गॅस अगदी बारीक केलेला आहे मी. बटर लगेच जळतं त्यामुळे आपण ब्रेडचे तुकडे घालूया याच्यावरती. बघा हे चांगले आपण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेले किंवा थोडंसं त्या बटर घालून असे त्याला परतून घेतलेले. तर आपण आणखी थोडं बटर घालायचं याच्यामध्ये, एक चमचाभर आणखी बटर घालायचं. याच्यामध्येच मी घालणार आहे तमालपत्र. तुम्ही नॉनस्टिक कढईचा पण वापर करू शकता. ह्या दोन तीन मी मिरे घातलेले, लवंगा घालणार आहे मी दोन. हे बघा, आणि याच्यामध्येच आपण जी ही प्युरी केलेली आहे ती ओतून घेणार आहे मी. बारीक केलेली आहे मी, कारण बटर घातले ना आपण ते लगेच जळतं, त्यामुळं गॅस अगदी बारीक ठेवायचा. आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी मीडियम करायची. आणि हा जो टोमॅटोचा सूप जो आहे तो आपल्याला तीन ते चार मिनिटं शिजू द्यायचा आहे. याच्यामध्ये आपण घालूया आता थोडंसं मीठ आणि साखर. ह्या टोमॅटोचं सूप करताना तुम्ही ह्याच्यामध्ये बीट आणि गाजराचा सुद्धा वापर करू शकता. छान कलर येतो त्याला त्याच्यामुळे, बीटमुळे आणि गाजरामुळे सुद्धा, आणि पौष्टिक पण होतं जास्त. चला थोडंसं मीठ आणि साखर घालूया. साखर घालूया एक चमचाभर आपण. जास्त गोड नाही करायचे आपल्याला, पण टोमॅटो आंबट असतात ना, थोडंसं त्याची टेस्ट अशी बॅलन्स होण्यासाठी थोडी साखर घालायची, एक छोटा चमचा पोह्याचा. आता मीठ आपण मगाशी टोमॅटो शिजवताना घातलेले ते बघूनच अगदी थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर थोडीशी मिरेपूड घालायची आपल्याला. हे बघ छान याला एक तीन ते चार मिनिटं आपण शिजू देऊया.
दोन तीन मिनटं आपण त्याला उकळी काढून घेऊया. दोन तीन मिनटं जरा उकळलं की आपण काय करायचंय, आपण जे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवरची कॉर्नफ्लॉवर घेतलेले त्याच्यामध्ये हे बघा उन्हाने काय दिसत नाहीये, एक चमचाभर आपण कॉर्नफ्लॉवर घेतले ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण त्याची स्लरी करून त्याच्यामध्ये घालायची, म्हणजे त्याला छान असा थिकनेस येतो, एकसारखापणा येतो त्याला. कॉर्नफ्लॉवरची सरी स्लरी जी आपण करून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये घालूया. खूप जास्त घट्ट पण नाही करू द्यायचं आपण त्याला, होऊ द्यायचं एक दोन तीन मिनटं शिजवू द्या. टोमॅटोचं सूप आपलं तयार आहे. चला तर सूप झाले तयार, सर्व करून घेऊया. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त असं टोमॅटो सूप. किती सुंदर झालंय बघा, छानच झालंय अगदी मस्त. पहिल्यांदा केलंय मी पण. आणि चला आपल्याकडं फ्रेश क्रीम तर नाही आहे, ब्रेडचे जे आपण फ्राय करून घेतले होते ते पीसेस घालायचे याच्यावरती. आणि आता मी याच्यावरती बघा दिसत असेल तुम्हाला घालणार आहे थोडीशी मलाई आपली, कारण आता फ्रेश क्रीम वगैरे काय आपल्याकडे नाही, थोडंसं आपलं छान दिसावं म्हणून. तुम्हाला अवेलेबल होत असेल तर नक्की घाला फ्रेश क्रीम. त्याच्यावरती आपण थोडासा असं पुदिना ठेवायचा. सुंदर दिसतंय बघा आणि किती छान झालंय ते, मस्त अगदी खूप छान झालेलं आहे सूप. आणि नक्की ट्राय करायचे तुम्ही पण. हे बघा बनवून तयार आहे आपला मस्त हॉटेलमध्ये मिळतं तसं टोमॅटो सूप. किती सुंदर झालंय बघा, नक्की ट्राय करायचं ह्या हिवाळ्यामध्ये. आणि मुलंही आवडीने खातील बघा. असं टोमॅटोचं जरा असं सूप वगैरे केलं तर मुलं खातीलच, आणि जर टोमॅटो असे खायला दिले तर मुलं अगदी खाणार नाहीयेत. त्यामुळं हे असं जर सूप वगैरे काय करून दिलं तर नक्की खातील. तर नक्की ट्राय करा, खूप वेळ लागत नाही, साहित्य तर काही जास्त लागत नाही. बघा काही नाही, आपण त्यात लसूण कांदा वगैरे तर काहीच वापरलेलं नाही. लसूण वगैरे पण लसूण आणि कांदा वगैरे वापरून पण करतात सूप, तिखट वगैरे पण घातलं जातं त्याच्यामध्ये. पण आपण एकदम सोपं आणि साध्या पद्धतीने केलं की सगळ्यांना खाता येईल असं टोमॅटो सूप नक्की ट्राय करा. चला आता एक फोटो काढते, नंतर तुम्हाला दाखवते सूप कसं झालंय ते.
चला तर फोटो काढून झालेले आहेत. आता बघूया आपण कसं झालंय ते सूप. हे बघा किती छान आणि क्रीमी असं झालेलं आहे, अगदी क्रीमी असं मस्त झालेलं आहे बघा. नक्की ट्राय करायचं, खूप छान आणि टेस्टी झालेलं आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की करून बघा हिवाळ्यामध्ये. आणखी आपण सूपचे काही प्रकार बघूया नंतर ना. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या त्या. तर नक्की ट्राय करा tomato सूप.